मनोहर पर्रिकर यांनी दिला संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा. उद्या नवीन मुख्यमंत्री म्हणून घेणार शपथ. बहुमत सिद्ध करण्यासाठी 15 दिवसांची मुदत. मणिपूरमध्ये 32 आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र राम माधव यांनी राज्यपालांकडे केलं सादर. भाजपचा सत्ता स्थापनेचा दावा. मणिपूर, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड मुख्यमंत्री निवडीसाठी नियुक्त पर्यवेक्षकांच्या अहवालानंतर भाजपा अध्यक्ष अमित शहा निर्णय घेणार. मणिपूर मुख्यमंत्री निवडीसाठी पर्यवेक्षक म्हणून पियुष गोयल आणि डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, तर उत्तर प्रदेशसाठी व्यंकय्या नायडू आणि भूपेंद्र यादव पर्यवेक्षक असणार. कॅप्टन अमरिंदर सिंग 16 मार्च रोजी राजभवनात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. सुडाचं राजकारण करण्याच्या भावनेनं कार्य करणार नाही, सिंग यांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यातल्या माल्टी क्षेत्रात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन, सातत्यानं गोळीबार, भारतीय सैन्याचं चोख प्रत्युत्तर. आजपासून एटीएम आणि बँकेतील बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा संपुष्टात. व्यवहार सुरळीत आणि सामान्य होण्याची अपेक्षा. छत्तीसगडमध्ये माओवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या महाराष्ट्रातील सीआरपीएफ जवानांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत देण्याची मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. बुडीत कर्ज प्रकरणी बँकांना मदत करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँक प्रयत्नरत. मोठ्या कर बुडव्यांकडून प्रथम कर्ज वसूल करण्यावर भर. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायची ग्राहकांच्या समस्यांचं प्रभावी पद्धतीनं निराकरण करण्यासाठी लोकपाल नियुक्तीची शिफारस. दूरसंचार क्षेत्रातील सार्वजनिक कंपनी बीएसएनएल देशभरात 28,000 मोबाईल टॉवर प्रस्थापित करणार. 2G वरून 3G मध्ये परावर्तित. निवडक ठिकाणी 4G सेवाही सुरू होणार. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी संदीप जाधव आणि बंडू गोमटे यांना अटक. आतापर्यंत अटक झालेल्यांची संख्या 11वर पोहोचली. धुळवडीनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांनी जनतेला दिल्या शुभेच्छा. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री फडणवीसांनीही दिल्या शुभेच्छा.